नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला भगिनींना पैसे आत्तापर्यंत पात्र असूनसुद्धा मिळालेले नाही आहेत, अशा महिला भगिनींना कधी पैसे मिळणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा जवळपास सर्व महिला भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. 31 जुलैपर्यंत ज्या भगिनींचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा भगिनींच्या खात्यावरती सुद्धा जवळपास 90% भगिनींच्या खात्यावरती हे पैसे जमा झाले आहेत. आता यामध्ये भरपूर अशा भगिनींचे अर्ज 1 ऑगस्ट नंतर मंजूर झालेले आहेत. अशा काही भगिनींच्या खात्यावरती 28 ऑगस्ट, 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट आत्तापर्यंत हे पैसे जमा झालेले आहेत. जे उर्वरित भगिनी आहेत त्यांच्या खात्यावरती सुद्धा उद्या 1 सप्टेंबरपासून सर्व भगिनींच्या खात्यावरती हे पैसे ट्रान्सफर होण्यासाठी सुरुवात होणार आहेत. आता ज्या ज्या भगिनींचे हे पैसे येणार नाहीत यामध्ये कोणते भगिनी असणार आहेत हे समजून घ्या. तुमच्या बँकेला आधार लिंक असणं आवश्यक आहे, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून या भगिनींच्या खात्यावरती पैसे पाठवण्यासाठी DBTच्या माध्यमातून हे पैसे ट्रान्सफर केले जात आहेत. म्हणून तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे. ज्या ज्या भगिनींचे आधार लिंक नाहीत त्यांनी लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. जेव्हा तुमचा आधार लिंकची प्रक्रिया बँकेला पूर्ण होईल तेव्हा तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत. जर तुमचं अर्ज मंजूर झालेले असेल तर काळजी करण्याची गरज नाही. आत्तापर्यंत जर तुमच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाही आहेत तर येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये जवळपास सर्व महिला भगिनींच्या खात्यावरती हे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर होणार आहेत. त्यासाठी काळजी करण्याची गरज नाही. जर तुमचं अर्ज मंजूर असेल तर इथं बिंदास राहा. फक्त तुमच्या बँकेला आधार लिंक आवश्यक आहे, त्यासाठी लवकरात लवकर बँकेला आधार लिंक करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की ही माहिती शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.